आईच्या गावात अं, पाटण बिटण दुखायला लागले, झोपलं इथं रोडच्या कडे. मित्रांनो, पाहू शकता रोड किती खराब आहे. एकदम घाण रोड आहे, एकदम गचाळ. ट्रक बी अडकल्यात. पूर्ण सगळं धुरळा धुरळा झाला. इतका घाण रोड आहे ना, नेपाळमध्ये पण इतका घाण रोड नव्हता, इतका घाण रोड आहे. टेंट तुटलाय तर कशा अवस्थेत टेंट लावलाय बघा. मी तुटक्या टेंटमध्येच थांबलो होतो एक साईड. मध्ये मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील अं, दिवस आहे आज अठ्ठेचाळीसवा. तर अठ्ठेचाळीसव्या दिवशी मी मेघालयमध्ये, तर मेघालय, नागालँड, अं, अरुणाचल प्रदेश हे सगळे जिथं जिथं पहाडी एरियाला एरिया आहे ना, पहाडी एरिया मी उत्तराखंडमध्ये पण पाहिलं. आल्टो खूप जास्त आहेत, तर आल्टोला पहाडो की राणी म्हणतात. तुम्हाला दाखवतो इथल्या इथंच किती आल्टो आहेत बघा. आल्टो, हे आल्टो आणि जितकी नजर जाईल तिकडं सगळे आल्टोच आल्टो आहे. म्हणजे अं, बा- आणि ते एक बघा, एक लोक मॉडिफाय पण करतात. चाकं बघा कसली बाहेर नेल्यात, असे डेंजर डेंजर मॉडिफाय करतात. तो काही एक आल्टो आली तिकडून, तिकडून बी एक आल्टो आली, पुढं बी आल्टोच उभी. इकडं आल्टो जास्त वापरतात आणि मॉडिफिकेशन बघा आल्टोचे. नाद करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. बघा चाकं बघा. हर हर महादेव मित्रांनो, लय कटाळा आलाय. आईच्या गावात अं, पाटण बिटण दुखायला लागले, झोपलं इथं रोडच्या कडेला. ऊन दिले, ऊन म्हणजे चांगलं वाटतंय, कवळं ऊन आहे. थंडीत अं, थंडी वाजत असल्यागत अं, वातावरण आहे, त्यात ऊन आहे कवळं, डोळ्यावर येतंय. पण रोडच्या कडेला झोपलोय, पाटण दुखायला लागली जाम. जवळपास अकरा हजार किलोमीटर होईल कंप्लीट आज. आय ग रामकृष्ण, इथं गाडी लावली आपली. ट्रक बिक सगळे सुसाट चाललेत. घाटाचा रोड आहे पूर्ण, डाऊन आहे डाऊन, आप चढून आलोय. गाडीला विश्रांती द्यायसाठी थांबलो मी. सकाळपासून शंभर किलोमीटर चाललं, थांबलोच नव्हतं कुठं. आणि इथं म्हणजे मलेशियाचं, मलेशियात म्हणतोय, मेघालयचं जेवण बी इतकं डेंजर. मी एक सीन पाहिला तर मला नॉनव्हेज हॉटेलमध्ये खाऊशीच वाटा नाही. व्हेज पण आपलं व्हेज हॉटेल कुठं भेटलं तर, नाही तर आपलं पॅकेट फूड खाऊनच मी हे करतोय आपलं. तर चला, आसाममध्ये गेल्यावर जेवण करेल मी बहुतेक. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. हर हर महादेव मित्रांनो, तर फायनली आज जवळपास पंधरा दिवसानंतर मला इंडियन हॉटेल भेटले, म्हणजे राजस्थानी हॉटेल आहे. तिथं शेवभाजी वगैरे जे आपल्या पाहिजे ते भाज्या मिळू शकतात. तर आता शेवभाजी मागवली तर रोटे मागवले, बघूया कसे.
हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज अठ्ठेचाळीसवा. तर ये भाई हमारा राजस्थान से है. तर मी पा पाठीमागच्या पंधरा दिवसापासून नाही वे नुसता भातच खातोय. अं, रोट्या कुठं तरी भेटतात, पण त्या सगळ्या रोट्या नाही वे अं, आणि भाज्या पण इथल्या लोकलच असायच्या. आज फायनली आपल्या इथलं अं, मी शेवभाजी खातोय. तर ये भाई, इधर आपने हॉटेल कैसे डाला?
होटल कैसे डाला मतलब?
हाँ, मतलब ये ये एरिया में इंडियन लोग, ये अपने उधर के लोग आते हैं क्या खाना खाने?
अप, अपना जो रा- ये आसाम का आदमी है, जो टूरिस्ट आदमी है ना, राजस्थान का है, आसाम का है, यूपी का है, बिहार का है, हरियाणा है, पंजाब है, टूरिस्ट लोग आते हैं.
हाँ. हो. मैं महाराष्ट्र से हूँ.
हाँ.
तर खूप भारी वाटलं या भावाला भेटून आणि तुम्हाला दाखवतो शेवभाजी आणि खाऊन पण सांगतो कसं आहे. लय दिवसांनी खातोय मी शेवभाजी, जवळपास एक महिन्याने खातोय. चला.
शुद्ध शाकाहारी.
शुद्ध शाकाहारी हॉटेल. मेन म्हणजे मी नाही वे इथं मेघालयात आल्यापासून एक मी एक डेंजर ही पाहिल्यापासून मेघालयात मी कुठं मांसाहार आहे तिथं खाल्लंच नाही.
जोवाई बाईपास.
हां हां.
जोवाई बाईपास, स्वागत इंडियन पेट्रोल पंप, उसके पीछे में ढाबा.
ओके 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 चालेल मित्रांनो, तुम्ही पण कधी आला तर या भावाच्या धाब्यावर नक्की या. मित्रांनो, खूप दिवसात शेवभाजी खातोय. इथं आल्यापासून भातच जास्त खात होतो, तर आता शेवभाजी भेटली. म्हणजे मेघालयात मी एक असा सीन भेटला, बघितला, जी कसं काय कापत होती. त्यामुळं माझं वे नॉनव्हेज हॉटेलमध्ये व्हेज भेटत असलं तरी खायचं मन नाही होतं. म्हणून मी आता प्युअर व्हेज दिसलं म्हणून इथं थांबलो होतो, तर एक नंबर भेटलं आहे. तर चला. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज अठ्ठेचाळीसवा. तर अठ्ठेचाळीसव्या दिवशी मी मेघालयमधनं मणिपूरकडं जाताना इतका खराब रोड आहे ना, दोनशे नव्वद किलोमीटर जायचं आहे, पूर्ण घाटाचा रोड आहे आणि इतका खराब आहे ना सगळा. अं, ह्याच्यानंतर मी परत एकदा फुफुटा मॅन होतोय वाटतं. अं, नेपाळमध्ये जसं कसं फुफुटा उडत होता सगळा, तसा फुफुटा उडतोय. पाहू शकताय रोड सगळी दग दगडीच निघालेली. इकडं बघा, ट्रक ट्रक बी कसले स्लो येतात, डाकाव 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 डाकाव. तुम्हाला दाखवतो. ओय, ढग आवाज माहिती आहे, पाऊस येतोय का काय काय माहिती. पाहू शकताय असे खराब रोड आहेत आणि असा फुफुटा उडतोय सगळा <clears throat> चाकातनं. डेंजर असा आभाळ आलेला वाटतोय, कारण लय जोरात गडगडाट जात आता ढगांचा. चला, निघतो मी आता पाऊस यायच्या अगोदर. परत रेनकोट वगैरे घालायला लागेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. कर्नाटकचा ट्रक आहे. मित्रांनो, पाहू शकता रोड किती खराब आहे, एकदम घाण रोड आहे, एकदम गचाळ. ट्रक बी अडकल्यात, एकदम गचाळ असा रोड आहे. आणि ह्या रोडने बघा, माझी तर हालत लय खराब, फुटा फुटा झालो सगळा मी. चला.
मित्रांनो, लय बेकार हालत झाली, पाहू शकताय. पूर्ण सगळं धुरळा धुरळा झाला. इतका घाण रोड आहे ना, नेपाळमध्ये पण इतका घाण रोड नव्हता, इतका घाण रोड आहे. कुणाला ते फोटो काढायला होता होता. तर माधव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज आजच्या गावात अं, दिवस आहे आज अठ्ठेचाळीसवा. अं, तर मी आता किधर आहे? ये लोकेशन काय आहे?
मेघालय.
मेघालयमधनं इकडं चाललोय आसाममध्ये.
हाँ, आसाम बॉर्डर से पहले है मेघालय में.
तर तर इथे एक आपल्या इथला ट्र ट्रक दिसलाय, एम एच सेहेचाळीस. अं, तीन दिसले मला तीन, पण एका ड्रायव्हर होता, अं, तो मग बाहेरचा होता आसाममधला. ते म्हणला गुवाहाटीतल्या कंपनीने मला हे केलंय. आणि एका ड्रायव्हर नव्हता, एका तिथं हाय ड्रायव्हर, पण ते झोपलाय, उठा नाही. कुठला आहे ते हे पण बाहेरचंच असेल बहुतेक. पण एम एच सेहेचाळीस बी एम बेचाळीस त्रेपन्न हे कुणाचा ट्रक आहे महाराष्ट्रातनं, त्यांच्यापर्यंत शेअर करा नक्की. हे सेम भारत बेंचेस तीन ट्रक होते, म्हणजे एकाच मालकाचे असणार ते. एम एच सेहेचाळीस होते पासिंग सगळे. तर मित्रांनो, खूप भारी वाटलं आपल्या इथला ट्रक इथं पाहून. इतक्या लांब मला एम एचवाला कोण पण दिसत नव्हतं, पण ट्रक तरी दिसला. माणसं नाही त्यात चालवणारी, पण ट्रक तरी दिसला एम एच पासिंगवाला. तर इथं कोण महाराष्ट्रातलं टुरिस्ट येत नाही, काय नाही, काय नाही. मला लास्ट जो भेटला होता ना, ते आसाममध्ये एंटर करताना एक बारामतीचं भेटलं होतं, ते पण ट्रक घेऊन आलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
तो हम लोग
हाँ, हर हर महादेव दोस्तों, हम कर रहे हैं बारामती महाराष्ट्र से संपूर्ण भारत यात्रा. तो अभी हम मेघालय में मेघालय में आज का रास्ता एकदम बेकार था, इतना ख़राब था कि कुछ नहीं बता सकते. और ट्रक की भी लाइन दोनों तरफ से, इधर से पाँच किलोमीटर, उधर से पाँच किलोमीटर लगी है. तो ये भाई अपने बिहार से मिले. तो सर, क्या बोलोगे आप?
बहुत अच्छा है सर, इतना दूर आप घूम लिए पैशन प्रो गाड़ी से। हम्म।
क्या अभी अभी जो आप मोबाइल खोलने से पहले बोल रहे थे, वो बोलो.
क्या बोल रहे थे? मैं बोला कि पैशन प्रो गाड़ी से इतना दूर घूम लिए और आगे कहाँ तक जाना है अभी? मिजोरम भी जाइएगा।
आगे पूरा पूरा देश कवर करना है.
उत्तराखंड माफी.
तो मानना पड़ेगा भाई, इतना
उत्तराखंड उत्तराखंड सब सब हो गया.
हाँ.
इतना आप ये पैशन प्रो गाड़ी कैसे चला दे रहे हैं?
अरे, हो गई मेरी आदत.
<laughs>
आप कितनी देर देर तक चला सकते हैं इस गाड़ी को?
नहीं, ज़्यादा ज़्यादा एक घंटा, इससे ज़्यादा नहीं चलेगा हम लोग से.
हाँ, दो घंटा तीन घंटा, दो घंटा तीन घंटा तो चलिए जाएगा, लेकिन सौ किलोमीटर में हालत खत्म ही हो जाती है.
बहुत बहुत ज़्यादा, बहुत आप गाड़ी चला दिए बाइक को.
हाँ.
हम्म.
हम्म,
मित्रांनो, तर हे आता
इतना बाइक का सफर थोड़ी है.
हाँ, बहुत बहुत ज़्यादा चलाए हैं आप.
सबसे बड़ा प्रॉब्लम है रात को सोना, खाना.
आवाज नहीं आएगा आपका, आपका आवाज नहीं आएगा. आगे आ जाइए, आ जाइए.
और लगे से बोलिए.
आप बोल रहे हैं बराबर पर हाँ.
हाँ, सबसे बड़ा तकलीफ तो है कि रात को रुकना, खाना, कोई ठिकाना नहीं, रोड पे चलते रहो दुनिया भर के, वो भी बाइक से.
वो भी बाइक से, बारिश है, घाम है, धूप.
ऐसे रोड ऐसे रोड तो बहुत बेकार.
हाँ, रोड पूरा रोड है ही नहीं है.
हाँ.
हाँ.
तर मित्रांनो, बेसिकली ह्यांना अगोदर ते कॅमेरा ऑन करायच्या अगोदर चांगले बोलत होते, आता जरा ते हे झाले, नर्वस झाले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
हाँ.
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा, त्यातील दिवस आहे आज एकोणपन्नासवा. तर काल मी हम्म, इकडं पाहू शकताय, इथं आपला आसाममध्ये टेंट लावला होता. टेंट तुटलाय. तर कशा अवस्थेत टेंट लावलाय बघा. मी तुटक्या टेंटमध्येच थांबलो होतो. एक साईडचं रिपेअर केलं, एक साईडचं व्हायनाच, तर त्यात अं, राहिलो होतं. अं, तर आता वा वाजलेत पाच वाजलेत, अजून उजेड पडायला लागलाय, तर काही विषय नाही. आणि इथं जिथं थांबलोय मी ती सगळी बांगलादेशची बॉर्डर आहे. इथं सगळी बांगलादेश मधलीच लोक असल्या का ते इंडियनच आहेत, पण बांगलादेशी. बोलणं बिलणं सगळं तसंच आहे त्यांचं. हम्म. तुम्हाला दाखवतो टेंट, लोकांना वाटेल खोटं बोलतोय मी. ही बघू शकताय टेंट. इथं ह्या ही ही स्टिक तुटली होती, चिकट टेप होता तेवढ्यात रिपेअर केली, पण ही काही रिपेअर होय नाही. तर हाय असंच लावलं, हे पुचाकलाय पाय टेंट, ते तसंच अं, हे केलंय मी. अलार्म वाजला, चार पंचावन्न झाले. चला झोपतो अजून अर्धा तास, मग निघतो. इथं काही सोय नाही पंपावर आंघोळ बिंघोळीची काही.